नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
न्यूज 24 वार्ता, पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पर्यावरण दिन तसेच स्वच्छता प्रमुख राजू कांदलगावकर व नीरज सर योग प्रशिक्षक यांच्या वाढदिवसानिमित्त गोदावरी घाटावरती वृक्षारोपण व फळ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. पाहूया सविस्तर वृत्तांत. आज भारतीय जनता पक्ष गंगाखेडतर्फे गंगाखेड तालुका ग्रामीणचे अध्यक्ष नामदेवरावजी शिंदे सर व जय अंबिका स्वच्छता अभियान आणि गंगाखेड स्वच्छता अभियान, गोदावरी स्वच्छता अभियान यांच्या संयुक्त विद्यमानाने ॲडव्होकेट राजू कांदलगावकर सर तसेच नीरज लक्ष्मण नीरज सर यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून व फळ वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी श्वेता आचार्य, स्मिता देशमुख, संघटक गायकवाड, RF Rathod sir, Latif भाई यांनी योग्य नियोजन केले होते, तर कृष्णा इंगोले यांनी सूत्रसंचालन केले. उपस्थित सर्वांचे आभार शिवाजी चव्हाण यांनी मानले. या कार्यक्रमास जय अंबिका स्वच्छता अभियान, त्याचप्रमाणे गोदावरी स्वच्छता अभियान, भारतीय जनता पार्टी व नगरपालिकेचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
जीवाला तुझी आस लागली, जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, उवरी आनंदी आनंद झाला.
पंढरपुरी वारी निघाली, पंढरपुरी वारी.
वकील साहेब, दोन्ही रूमात चेक केल्या बघा मी. स्वच्छता अभियान महातपुरी व जय अंबिका स्वच्छता अभियान महातपुरी व गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरण दिन व योगा प्रशिक्षक गुरुवारी आमचे नीरज सर आणि स्वच्छता अभियान टीमचे सर्वेसर्वा प्रमुख राजूभाऊ कांदलगावकर यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ जय अंबिका स्वच्छता अभियान व गोदावरी स्वच्छता अभियान यांच्यासह भारतीय जनता पक्ष गंगाखेड ग्रामीण तालुका अध्यक्ष नामदेवराव शिंदे सर, श्वेताताई आचार्य या आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या टीमने फळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. गोदावरी माता की जय! गोदावरी माता की जय!
गोदावरी स्वच्छता अभियान टीमचा.
नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.